तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज अपोलो ट्रॅक्टर बऱ्याच ठिकाणी आपण मार्केटला दिलेले आहेत. साधारणतः अडीचशे तीनशे ट्रॅक्टर आपण आता मार्केटमध्ये दिलेत. बरेच बऱ्याच शेतकरी मित्रांचं अशी अडचण आहे की सर्व्हिसिंग कशी करायची. आता बरेच शेतकरी मित्र विचारतात, तर सर्व्हिसिंगसाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. सर्व्हिसिंग कशी करायची आणि आपल्या सर्व्हिसिंगला घरच्या घरी करू शकता, कुठलाही एक रुपया न खर्च करता आपण घरच्या घरी सर्व्हिसिंग करू शकता. त्याला फक्त एक ऑइल फिल्टर आणि ऑइलची गरज आहे. तर ह्या अपोलो ट्रॅक्टरला आता सर्व्हिसिंग कशी करायची आपण पाहूया. तर मित्रांनो सर्वप्रथम बघा, आपण हे सुरुवातीला बॉनेट खोलायचं आहे. सर्वप्रथम बॉनेट खोलल्यानंतर इथं तुम्हाला तर इथं तुम्हाला कूलंट दिसेल. जर ट्रॅक्टर गरम असेल तर हा लगेच काढू नका, थंड झाल्यानंतर काढा. तर इथं कूलंट आहे का लेवल बघायचे, ही लेवल व्यवस्थित आहे का चेक करायचे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तुम्ही हे ऑइल चेक करायचंय. दोन्ही ठिकाणी तुम्हाला इथं किंवा इथं दोन्ही ठिकाणी ऑइलचं सिस्टम बघायला भेटेल, नॉब बघायला भेटेल. तर मित्रांनो हा नॉब आपण खोलून ऑइल लेवल चेक करायचं आहे, मिनिमम आणि मॅक्झिमम. साधारणतः इथंपर्यंत ऑइल पाहिजे पहिल्या काडीला, बघू शकता इथंपर्यंत ऑइल असायला पाहिजे. हे नव्वद नंबर ऑइल असतं, गिअर ऑइल याला म्हटलं जातं. त्यानंतर दुसरी गोष्ट, हे गेअर गेअर आहेत. तर ह्या गिअरमध्ये तुम्हाला गिअर वर्किंग होण्यासाठी ग्रीस असेल आपल्याकडे तर ग्रीसचं बोट पुसून घ्यायचं इथं, इथं आणि या ठिकाणी दोन्ही ठिकाणी पुसून घ्यायचं. तर या गिअरचं झालं. त्यानंतर पाठीमागं आपले हे जे पी सी आणि डी सी लिव्हर ॲडजस्ट करायचे आहेत, वर खाली करतो आपण, त्या ठिकाणी ही जी दोन पट्ट्या आहेत वर खाली होतात, हे नट आहे, ह्या नटच्या त्या खाचीला पूर्ण दोन्ही साईडला ग्रीस करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, सगळीकडे वर्किंग व्यवस्थित होतं, ह्या पट्ट्या व्यवस्थित वर्किंग करतील. आता याच्यानंतर तुम्हाला ग्रीसचे पॉईंट दाखवतो. ग्रीसचे पॉईंट आहेत हे, हा एक ग्रीसचा पॉईंट आहे, हा एक आहे आणि याच्या अपोजिट साईडला पलीकड असा एक आहे. दोन्ही ठिकाणी ग्रीसचे पॉईंट आहेत. हे दोन ग्रीसचे पॉईंट आणि त्यानंतर इथं दोन आहेत चाकाला पलीकडल्या बाजूला एक, इथं एक, असे ग्रीसचे दोन पॉईंट आहेत, इथं एक आहे आणि हा एक आहे.
हे टोटली चार आणि इथं एक पाचवा. हा एक ग्रीसचा पॉइंटच आहे मित्रांनो, हा पण तुम्ही ग्रीस करून घ्यायचा आहे. हा ग्रीस केल्यानंतर जॉईंटला ग्रीस होतो आणि हे दोन्ही ग्रीस केल्यानंतर जे वर्किंग करतायत ते चाक त्याच्यावरती बेरिंगला ग्रीस होतो. तर आता हे ग्रीसचे पाच पॉइंट आहेत. आता ह्याच्यानंतर दुसरं काय असेल तर ब्रेकची सेटिंग असेल. ब्रेकची सेटिंग तुम्ही इथून लावू शकता. हा शाफ्ट आहे, हा शाफ्ट कमी जास्त करून इथून तुम्ही लावू शकता, अगदी इथूनही तुम्हाला लावता येते. तर इथून ब्रेकची सेटिंग तुम्हाला लावता येईल. शिवाय इथं थोडासा ग्रीस करून घ्यायचा, बोट पुसून घ्यायचं. ह्यानंतर सर्वात आता रेग्युलर सर्व्हिसिंग, आता ही झाली साधारणतः महिन्यातून दोन महिन्यातून एकदा करायची सर्व्हिसिंग. आता रेग्युलर सर्व्हिसिंगचं काय, रेग्युलर सर्व्हिसिंग म्हणजे ही रेग्युलर सर्व्हिसिंग ऑइल चेंज करायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये ऑइल असतं आणि हा ऑइल कशासाठी दिलेलं असतं तर आपण शेतामध्ये ट्रॅक्टर चालवत असताना ह्याच्यामध्ये डस्ट साठतं. मग हे ट्रॅक्टरचं नाक आहे, ह्या नाकामध्ये जास्त घाण जाऊ नये म्हणून याच्यामध्ये डस्ट साठतं. ते डस्ट आपल्याला वेळच्या वेळेला क्लीन करून घ्यायचं आहे. ते जर वेळच्या वेळेला नाही क्लीन केलं तर तुमचं डस्ट ट्रॅक्टरला आतमध्ये पास होतं. त्यासाठी डस्टमध्ये जर जास्त ट्रॅक्टर चालवत असाल तर हे नक्की करा की आपण याच्यामध्ये ऑइल चेंज करून ह्याच्यातली जी धूळ आहे ती एका स्क्रूड्रायव्हरनं काढा, हात घालू नका ह्याच्यामध्ये. हात घातल्यानंतर प्रॉब्लेम काय होईल, हात कापण्याची भीती असते. तर स्क्रूड्रायव्हरनं स्वच्छ करून परत डिझेलने साफ केलं तरी चालेल. तर ही ऑइल बदली तुम्हाला साधारणतः दोन तीन महिन्यातून एकदा करायचे. जास्त डस्टमध्ये काम असेल तर महिन्यात करा. आणि समजा जास्त काम तुमचं रेग्युलर करायचे असेल तुम्हाला तर हे फक्त साफ करायचं आहे. तर हे बाजूला निघतं, हे डिझेलने धुवून घ्यायचं आपल्याला. त्यानंतर ते बसवून घ्यायचं. तर आता याच्यामध्ये दुसरी काय ऑइल बदली, याच्यामध्ये ऑइल बदली महत्वाची. आता मित्रांनो याच्यामध्ये ऑइल बदली करत असताना इथं खाली हे इंजिन आहे, इंजिनच्या बरोबर खालून वरती इथं नट दिलेला आहे. नट बघू शकता तुम्ही, हा नट आहे.
तर तो नट आपल्याला काढायचा आहे. तो नट काढून पूर्ण ऑइल ड्रेन करायचा आहे. खाली ऑइल ड्रेन करून घेऊन आपल्याला हा एक फिल्टर बदलायचा आहे. हा ऑइल फिल्टर आहे, बऱ्याच शेतकरी मित्रांना माहीत नाही. हा ऑइल फिल्टर आहे. हा oil filter Maruti eight hundred, Maruti eight हंड्रेडचा सुद्धा फिल्टर आपल्याकडे सगळीकडे अवेलेबल आहे आणि तो ऑइल फिल्टर आपल्याला कुठेही भेटतो. तर तुम्ही ट्रॅक्टरच्या दुकानात गेला तर हा तुम्हाला लगेच भेटणार नाही, तर मारुती एट हंड्रेडचा फिल्टर मागायचा, तर तो फिल्टर कुठेही भेटून जाईल. तर मारुती एट हंड्रेडचा फिल्टर घ्यायचा, हा बदली करायचा आणि याच्यामध्ये आता ऑइल काढल्यानंतर ऑइल कुठलं वतायचं तर पंधरा डब्ल्यू चाळीस, नोट करा, पंधरा डब्ल्यू चाळीस हा नट स्क्रूड्रायव्हरनी काढायचा हा, आणि इथून आपल्याला सावकाश ऑइल वतायचं आहे. पंधरा डब्ल्यू चाळीस, एक लिटर आठशे एम एल ऑइल बसतं याच्यामध्ये. तर मित्रांनो एक लिटर आठशे एम एल ऑइल याच्यामध्ये बसतं. ते पंधरा डब्ल्यू चाळीस ऑइल आपल्याला वापरायचं आहे. आता याच्यामध्ये राहिला बॅटरीचा प्रश्न. बॅटरी तुम्हाला सर्व्हिसिंग करायची असेल तर तुम्ही पाणी वगैरे चेक करू शकता. इथं तुम्हाला दिसतं काचेमध्ये पाणी किती आहे बॅटरीमध्ये आणि किती ड्राय आहे बॅटरी. तर हे पाणी तुम्ही सहा महिन्यानंतर किंवा वर्षानंतर चेक करू शकता, चेंज करू शकता. ह्यानंतर हा फिल्टर आहे, डिझेल फिल्टर. हा डिझेल फिल्टर कुठल्याही पॉवर टिलरच्या दुकानामध्ये तुम्हाला पॉवर टिलरचा डिझेल फिल्टर हा कुठेही भेटून जाईल. तो तुम्ही सहा महिन्यांनी चेंज करू शकता. तर ही आपली बेसिक ऑइल बदलीची प्रोसेस आहे. आणि गिअर ऑइलचं काय बदलायची जास्त गरज पडत नाही. ऑइल आपल्याला फक्त इंजिनचं बदलायचं आहे आणि गिअर ऑइल जास्तच खराब झाला असेल, जास्तच चालला असेल, साधारणतः हजार तास चालला असेल कुणाचा, तर तुम्हाला चेंज करायचं असलं चेंज करू शकता. तर मित्रांनो नक्की पाहत राहा N K techno channel आणि नवीन असाल चॅनलमध्ये तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.